तर हाय गाईस, मी आज तुम्हाला दाखवणार आहे तनूची मस्ती. चला मी तुम्हाला घेऊन चलतो. हे आहे संध्याकाळचा व्ह्यू. आम्ही तनूला टेरेसवर घेऊन गेलतो खेळा खेळवायसाठी. त्याला असं बोर होत होतं घरी, त्याच्यामुळे आम्ही जरा वरती घेऊन गेलतो. माझे पप्पा तेव्हा तनूसोबत लुकाछुपी खेळत होते. तुम्ही पप्पांचा आत्ता पाय बघितला असेल. तनू तेव्हा ग्रिल्सपासून खूप घाबरत होता. बघा कसं करत होता. तनू आहे ना तेव्हा चंद्राला असं बोलवत होता हात करू करू.
चंदू मामा या या.
थांबा मी तुम्हाला चंद्र दाखवतो. हे बघा. टेरेसवरून येऊन आम्ही थकलो, पण तनू काही थकलाच नाही. क्रिकेट खेळायला म्हणत होता. हे बघा कसं क्रिकेट खेळतो.
आता जोपर्यंत पप्पा येत नाही तोपर्यंत बॅटिंग नाही करत. बघ कसं.
हम्म. उठ उठ उठ.
माझ्या पप्पाच्या हातात बॅट देऊन आणि माझ्या हातात बॉल देऊन क्रिकेट खेळायला लागला होता.
हा धर. धर इथं.
पप्पा त्याला बॅटिंग कसं करायची ते शिकवत होते.
खाली टाकू.
हम्म.
शाबाश. हॅलो, त्याला बघ, तो पण फिरवतो बघा एकदा. सोडा. अरे
तुझा बॉल टाक.
नंतर त्याचा मूड थोडा बदलला, त्याच्यामुळे त्याला बॉलिंग करायचं मन झालं आणि बॉलिंग बघा कसलं चांगलं करतो.
यार करता का ते यार कर असं टाक. तनु हे बघ.
हम्म.
तनु बॉलला बघ, बॉलला. अरे बॅटच सोडली.
हम्म, जा बॉल टाक, बॉल टाक, जा.
तनूचं क्रिकेट खेळून झाल्यावर तर त्याला लगेच हे लुकाछुपी खेळायचं मन झालं, त्याच्यामुळं पडद्याचं मागं जाऊन लपत होता.
बाहेर आलाय. कुठे आहे तू?
तनु कुठे आहे?
हा, पकडला.
ए पकडला पकडला पकडला.
पकडलं. तनु कुठे आहे? ए, दिसला?
लुकाछुपी खेळायच्या नंतर तनुनी पप्पाला गाणे लावून डान्स दाखवत होता तो. तर गाईस, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा आणि बाय. आमचा तनू पण तुम्हाला बाय करतोय बघा.